ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर बाबा आढाव यांनी निवडणूक प्रक्रियेत होणाऱ्या अनियमिततेविरोधात सुरू केलेल्या आत्मश्लेष आंदोलनाला उबाठा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी लोक कार्यकर्त्यांशी संवाद साधला.
शिवसेना म्हणून जे काही करायचं ते आम्ही करूच, पण मला खात्री आहे आमचे महाविकास आघाडीचे सहकारी आता जयंतराव इथे आलेलेच आहेत, ते सुद्धा आणि अगदी काँग्रेस सुद्धा लोकशाही वाचवण्यासाठी रस्त्यावरती आल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यांना परत धन्यवाद देतो आणि बाबा माझी सगळ्यांच्या वतीने विनंती आहे की आपण आता जेवढा त्रास करून घेतला तेवढा पुरे, बाकीचं आंदोलन आम्ही नेतो पुढे. तुम्ही आता कृपा करा आणि जास्त त्रास करून घेऊ नका. मी मनापासून विनंती करतोय आणि मला असं वाटतं विनंतीपेक्षा मी हट्ट करतोय, आपल्याकडे हट्ट करतो आणि कृपा करून आपण आता उपोषण सोडावं अशी मी हे काही ठरवून आलेलो नाही, हे मी इकडे आल्यानंतर बोलतोय. माझी विनंती मानतील अशी मला आशा किंवा खात्री आहे. सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकशाही मूल्यांसाठी संघर्ष करणाऱ्या डॉक्टर आढाव यांना उपोषण सोडण्यासाठी विनंती केल्याने आढाव यांनी ते मान्य केले. A M P news network.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.